खूप स्वप्न होतं की मी दादाला बोलवन, दादाची सभा घेईन आणि दादानी मला पुढं आशीर्वाद द्या म्हणून मी उभं राहिले उभारीना आणि पण दादाच निघून गेलेले आहे. चांगलं वाटत नाही आहे दादा गेले म्हणून.
दादाचे स्वप्न पूर्ण करायचे असले तर आपल्याला आता उठावं लागेल, थोडाफार प्रचार करावा लागेल आणि आपण जर काम केलं, आपण जर निवडून आलो तर हीच खरी श्रद्धांजली राहील. दादा दररोज सकाळीच उठायचे, त्याप्रमाणे मी शपथ खाऊन सांगतो आज या ठिकाणी मी सुद्धा दररोज सकाळी उठन आणि या गोलटगाव सर्कलमध्ये असा एक दिवससुद्धा जाणार नाही का त्या ठिकाणी मी पोहोचणार नाही.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं परवा दिवशी सकाळी 9 वाजेच्या सुमारास बारामती या ठिकाणी प्रचाराला जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या प्लॅनचं क्रॅश झाला आणि त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि ही बातमी जी होती ही सगळी वाऱ्यासारखी पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरामध्ये ती पसरली होती. आणि कुठेतरी आपण जर पाहिलं तर श्री महाराष्ट्र जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या त्याला कुठेतरी या प्रचाराला ब्रेक लागल्याचंही पाहायला मिळालं. मात्र प्रत्येक पक्षाकडून जे होतं प्रचार त्या ठिकाणी बंद करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं परवा दिवशी सकाळी 9 वाजेच्या सुमारास बारामती या ठिकाणी प्रचाराला जात असताना त्या ठिकाणी त्यांच्या प्लॅनचं क्रॅश झाला आणि त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि ही बातमी जी होती ही सगळी वाऱ्यासारखी पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरामध्ये ती पसरली होती. आणि कुठेतरी आपण जर पाहिलं तर श्री महाराष्ट्र जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या त्याला कुठेतरी या प्रचाराला ब्रेक लागल्याचंही पाहायला मिळालं. मात्र प्रत्येक पक्षाकडून जे होतं प्रचार त्या ठिकाणी बंद करण्यात आलेला होता. मात्र राष्ट्रवादीने सुद्धा आपली जी कार्यालय होती ही कार्यालय बंद करण्यात आली होती आणि त्यानंतर प्रचार तिथे पूर्णपणे स्तब्ध थांबण्यात आला होता. मी सध्या उभा आहे गोलटगाव गणामधील आणि गाडीजळगाव या ठिकाणी. आपण या ठिकाणी बघू शकता की सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, उमेदवारसुद्धा या ठिकाणी आहेत. मात्र आपण या ठिकाणी बघू शकता की उमेदवार जर आला तर ढोल ताशा गजरात या ठिकाणी, मात्र राष्ट्रवादीकडून कुठेही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही नेते सभा होणार नाही, गाजबाज प्रचार होणार नाही. मात्र निवडणुकीमध्ये आहे त्यामुळे निवडणूक तर लढावं लागेल आणि अजितदादा स्वप्न जे आहे ते पूर्ण करावं अशी देखील भावना या ठिकाणी या कार्यकर्त्यांमध्ये आहे, या नागरिकांमध्ये आहेत. या सगळ्या महिला आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आई, निवडणूक आहे, आता निवडणुका सध्या सुरू आहे, मात्र तुम्ही आता एक जागीच बसून आहात, नेमकं काय भावना आहे सध्या? अजितदादा पण आपल्या मध्ये नाही राहिलेले आहे, कारण की पण पक्षाचं काम तर करावं लागेल. तुम्ही सध्या कशा पद्धतीने तुमचा प्रचार करताय मग आता?
आम्ही प्रचार अजितदादाच्या आधारित आम्ही आज फिरत आहेत आणि तो एक दाट झाड होतं आंब्याच्या झाडावानी, परंतु आमची सावली हरवल्यामुळं आम्ही आज बाबाच्या पाठोपाठ आम्ही हे कार्य करीत आहेत. आणि बाबाच्याच जाताना बाबानं आवाहन केलं की मी जरी इथं संपलो असन पण कार्य संपू देऊ नका, असं बाबानं आवाहन केलं. अजितदादा पवार आज म्हणायला घंटा लागतो, त्यांना खूप काही या जगामध्ये बराही वाटून गेलेले आहेत. आणि इथून पुढे म्हणी मी जरी इथं संपलो असेल, माझा सुवास इथं थांबलाय, पण तुमचे हे कार्य इथं थांबू देऊ नका, असं बाबाचं आव्हान पाहून आम्ही आज पाऊल उचललेलं आहे. आमच्या ह्या चालू कार्याला सर्व बाबांना यश द्यावं आणि परमेश्वराला हीच विनंती की जे आज ह्या पदावर आम्ही हिंडत आहेत, ह्या पदाचं स्वप्न साकार व्हावा याच्यासाठी आम्ही फिरत आहोत.
अजितदादांची अशी ओळख होती की ते सकाळीच उठायचे, सकाळीच उठून आपल्या ज्या मतदारसंघात असतील किंवा आपले जी कामं असतील आपल्या याच्यामधली ती पूर्ण ते सकाळीच आणि अजितदादा येणार म्हणजे तिथल्या सरकारी अधिकाऱ्याला अंगाला काटच पडतं की आता एक दादा काय करतील, काय बोलतील, पण आता ते आपल्यातून गेलेले आहे.
ते आपल्यातून गेले तर सर्व भारतालाच दुःख झालेलं असं समजून घ्या तुम्ही. एका देशात नाही, एका खेड्यात नाही, एका गावात नाही, सर्व भारतालाच अजितदादा गेले म्हणून याचं दुःख आज सर्व व्यक्त करीत आहेत.
स्वतः राष्ट्रवादीच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत, ते काय सांगाल? एकदमच अशी घटना कानावर अशी बातमी पडली आणि खूप दुःख झालंय. तुम्ही अनेक स्वप्न पाहिले ते की मंत्र्यांना बोलवायचं, नेत्यांना या ठिकाणी बोलायचं, सभा घ्यायच्या, मात्र तुम्हाला आता थेट इतकी अशी परिस्थिती येऊन गेली की तुम्हाला प्रचारसुद्धा थांबावा लागला आहे.
माझं खूप स्वप्न होतं की मी दादाला बोलवून दादाची सभा घेईन आणि दादानी मला पुढं आशीर्वाद द्या म्हणून मी उभं राहिले उभारीना आणि पण दादाच निघून गेलेले आहे. चांगलं वाटत नाहीये दादा गेले म्हणून. त्याच्यामुळं प्रचार पण थांबला, आम्हाला प्रचार सुद्धा करा वाटत नाहीये.
बरोबर आहे.
दादाने फक्त आम्हाला निवडून आणि दादाने आम्हाला आशीर्वाद द्या, बस एवढंच म्हणणं आहे आमची, एवढीच विनंती आहे, बाकीचं काहीच नाही.
नक्की तुमच्या भावना एकदम तीव्र आहेत असं दिसून येत आहे, पण महत्त्वाचा विषय आहे की दादाचं स्वप्न होतं की दादांची
ते पूर्ण दादाचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करा वाटतं आम्हाला. आणि गोरगरिबासाठी परत दादानी आम्हाला चांगलं त्याचं आव्हान द्या की आम्हाला चांगलं सगळीकडे प्रचार करू द्या आणि दादासाठी सगळ्यांनी मदत करा, एवढीच आमची विनंती आहे. आणि दादाच्या आत्म्याला शांती भेटू द्या.
नक्कीच आहे, पण तुमच्या अशा प्रभागात काय समस्या आहे ज्या तुम्ही निवडून आल्या, ती दादांची स्वप्न जी आहे ती पूर्ण करणार, तुमच्या प्रभागात काय समस्या?
पूर्ण गोरगरिबाला मी मदत करणार, लहान लहान मुलांना जे नसलं ते मी मदत करणार, शाळेची मदत करणार, लहान ज्यांना शिक्षणाला काही भेटत नाही त्यांच्यासाठी मी शाळेची तर शाळा नाही आहे, वस्ती शाळा किंवा वस्तीला मदत हे सगळं करीन. ज्यांना पाण्याची सुविधा नाही खेड्यागावामध्ये, ज्यांना लाईट नाही आहे ते मी पूर्ण करीन.
म्हणतात दादांचा वादा पक्का असतो, पण आता तुम्ही त्यांचा वारस आहात तुम्ही आता, कारण की पक्ष म्हणला पक्ष तुम्ही उमेदवार सुद्धा आहात. आता जर तुम्ही निवडून आला तर असा कोणता वादा तुम्ही जनतेला करसाल, तुम्ही पूर्ण करसाल?
दादा जे करत होते समाजसेवा जेवढी लोकांची, ती मी सुद्धा दादाच्या पावलानं पाऊल चालन आणि दादासारखंच वागन. दादाला शब्द हा म्हणजे माझा राहील असं माझी इच्छा आहे.
पुढे आणखी काही बोला.
नक्कीच शब्द आहे, शब्द सुचत नाही आहे. उमेदवार आहे, अनेक तयारी करून ठेवलेली होती, कारण की निवडणूक आहे आणि अशी बातमी पडली कानावर आणि पूर्ण जिकडे तिकडे एकदम शांतताही पसरून गेली. मात्र तुम्ही आता उमेदवारासोबत आहात, प्रचार तर करावा लागतोय, पण असं वाटलं होतं की अशा पद्धतीनं प्रचार करावा लागेल म्हणून?
मला आहे ना दादाची खूप आभारी हे. मला आहे ना दादा आहे ना मागच्या याच्यातच पूर्वीला हातात हात घेऊन गेलेले आहे. मला आहे ना काही सुचत नाही आम्हाला, नाही तर आम्हाला लय आमच्या पक्षाची हे होती. आणि दादाने ना इतके कामं केले आणि आता दादाच्या पाठीमागं आम्ही उभं राहणारच आहे. आणि आम्हाला दादाने ना लय हे केलेले आहे सहकार्य, त्याच्यामुळे ना दादाने ना आम्हाला, आम्ही दादाची जशी हे होती तशीच आम्ही इच्छा पूर्ण करणार आहे.
तुमच्या इतर खात्याचे घड्याळ लावलेलं आहे, त्या दादाचा सुद्धा फोटो आहे. मात्र वाईट
मी तालुका अध्यक्षाची दादाची, दादा माझे भाऊच होते, मी त्यांचे पूर्ण स्वप्न हे करणार आहे आणि दादाच्या पाठीमागं आम्ही उभं राहणारच आहे. फक्त दादाचा आशीर्वाद चांगला हे राहायचा आमचा आणि आम्ही सगळे आलेले कामं चांगले करणार आहे इथून पुढं. आणि आमचे दादा गेले पण ना त्यांच्या घड्याळच घेऊन गेले, त्यांची सगळं तसंच राहिलेलं आहे. आम्हाला खूप दुःख झाले, आम्हाला काही सुचत नाही. आमचं सगळं जेवढे दादाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना काही सुचत नाही, पण आम्ही त्यांचं हे करणारच आहे कामं आलेले.
दादांचं स्वप्न जे आहे ते आपण पूर्ण करा, निवडून आला तुम्ही?
हो, करणारच आहे.
नक्की दादाचं स्वप्न हे पूर्ण आम्ही निवडून आला तर आम्ही करू. काय भावना आहे, तुम्ही अशा एकदम स्तब्ध बसल्यात जसं की आपल्याला, पण आता घरात असं जसं परिवारातलाच एक जण नेऊन गेला दिसतंय.
हो सर, तर आता काय करणार आहे आम्ही, आता निघून गेलेले आहे ते. पण आमची गंज इच्छा होती त्याच्या मागं राहण्याची होती, पण त्याच्या आम्ही असं झाल्याच नंतर आम्हाला कोणतीच उभारी वाटत नाही आहे का असं करा म्हणून. पण आता नाही इलाजामुळं आता उभं राहिल्याच नंतर ते प्रचार तर करणंच लागत होतं, थोडं थांबावं लागन. पण आता तेवढीच आमची इच्छा आहे का आता अजितदादाच्या मागं आम्ही सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना सहकार द्यावा आणि आमचा उमेदवार राहिलेला उभा आहे जिल्हा परिषदला, त्याला निवडून आणावं. त्याच्या बाकी काय समस्या असेल ते आम्ही पूर्ण त्याची इच्छा पुरी करू. रोडच्या याच्या समक्ष तर साऱ्या जनतेच्या राहत्यास असे थोडीच नाही म्हणून, पण आम्हाला सगळं पाठिंबा द्यायला सगळ्या जनतेनं तर आम्ही ते पण करू सगळं. आणि कोणतीच काही कोणची समक्ष होणार नाही आम्ही, पण आम्हाला सगळी जनतेनं आशीर्वाद द्यावा दादाच्या. दादा गेल्याच्या नंतर सगळ्या दादाचा मागं सगळं पाठिंबा द्यावा सगळ्या जनतेनं, तोच आशीर्वाद आहे आम्हाला.
हेच नक्कीच पाहिलं तर ह्या जनतेने जे दादाचे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा, साथ द्यावा असं देखील आहे. मात्र आपण निवडणुका म्हणलं की एकमेकांना टीका टिप्पणी आपण करत असतो, मात्र तुम्ही या सगळ्या ठिकाणी कोणी सगळ्या टीका टिप्पणी तुम्ही इतर जणांना टाळल्यात, इतर विरोधकांना बोलणं टाळताय तुम्ही.
नाही, मुद्दा असा आहे, आम्ही सकाळी प्रचाराला उठलो आणि प्रचार करत असताना एक 8-8:30ला बातमी कळाली की दादाचं विमान अपघातात, दादाचं विमान कोसळलं आणि त्या ठिकाणी दादाचं निधन झालं. निधन झाल्यानं अशी बातमी कळताच आम्हाला इतका मोठा धक्का बसला का पूर्णपणे आम्ही प्रचार थांबवला. मी प्रचारामधून माघार घेतली. 3 दिवसापासून मी प्रचारात सहभागीच नाही.
आणि मी सर्व जनतेला सांगितलं होतं का मी प्रचारातून माघार घेतो, परंतु कार्यकर्त्यांनी सांगितलं दादाचे स्वप्न पूर्ण करायचे असले तर आपल्याला आता उठावं लागेल, थोडाफार प्रचार करावा लागेल आणि आपण जर काम केलं, आपण जर निवडून आलो तर हीच खरी श्रद्धांजली राहील. म्हणून मी कार्यकर्त्यांनी मला सांगितलं आपण जनतेपुढे जाऊ आणि जनतेला सांगू का बुवा दादा स्वप्न पूर्ण करायचं, म्हणून मी थोड्या ताकदीनं उठलो आणि कुठंतरी कामाला लागलो. आणि मी जनतेला आवाहन करतो का दादाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व जनतेने या ठिकाणी आपले अमूल्य मत देऊन शोभा कल्याण घोडके जिल्हा परिषद उमेदवार व दीपाली अमर देशमुख पंचायत समिती उमेदवार या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे, हीच खरी श्रद्धांजली राहील असे मी आवाहन करतो.
नक्कीच दादांचं म्हटलं तर दादांचं वाक्य असायचं की दादाचा वादा हे असायचं आणि ह्या देखील घोषणा झालेल्या आहे आणि पूर्ण महाराष्ट्र या वाक्यापासून ऐकलं जातं. मात्र असा तुम्ही कोणता जनतेला वादा करसान, जर तुम्हाला जनतेने निवडून दिलं तर तुम्ही असा कोणता वादा त्याचा पहिला पूर्ण करणार आणि जे दादा स्वप्न तुम्ही साकार करणार?
दादा दररोज सकाळीच उठायचे, त्याप्रमाणे मी शपथ खाऊन सांगतो आज या ठिकाणी मी सुद्धा दररोज सकाळी उठन आणि या गोलटगाव सर्कलमध्ये असा एक दिवससुद्धा जाणार नाही का त्या ठिकाणी मी पोहोचणार नाही. दररोज एका एका गावाच्या काय समस्या आहे त्या समस्या मी पूर्णपणे सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेन. इकडे भरपूर समस्या आहे, रस्त्याच्या समस्या आहे, काही ठिकाणी रस्ते नाही, काही ठिकाणी लाईट रात्री मिळते, दिवसा लाईट पाहिजे शेतकऱ्यांना, मध्ये बिबट्याचा वावर होतो, अशा अनेक समस्या या ठिकाणी. काही काही ठिकाणी वस्ती शाळेवर जाताना विद्यार्थ्यांना त्रास होतो, त्या ठिकाणी पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, तसेच संजय गांधी श्रावणबाळ योजना बऱ्याच महिला वंचित आहे. तर या सर्वांच्या समस्या सोडण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करेल.
नक्की या समस्या ज्या आहे सोडण्याचा प्रयत्न करू, मात्र विरोधकांना या ठिकाणी बोलायचं नाही, या टाळल्या जात आहेत. दादा, भावना तीव्र आहे तुमच्या, कारण की म्हणजे एकदम काय बोलावं तुम्हाला सुचत नाही, पण आता तुम्ही जे प्रण घेतलेला आहे दादांचं स्वप्न आहे ते साकार तर करावं लागतील.
बरोबर सर. 28 जानेवारी 1/2026ची जी सकाळचा जे वेळ होता 8:45चा, तो आमच्यासाठी खूप काळोखाचा दिवस ठरला. अजितदादा हे गोरगरिबाचेच नव्हते पण सगळ्यांचेच वाली होते आणि त्यांची छत्रछाया आमच्या डोक्यावरून हरली सर. आणि काय झालं सर, आमचे जे उमेदवार आहे, आम्ही प्रचारातून माघार घेतली होती सर, म्हणजे प्रचार करणं सोडूनच दिला होता. झालं असं की आम्हाला आता भरपूर काही आता उमेदवार असल्यामुळं लोकांची सहमतीचे फोन आले, त्यांची सहानुभूती, तुम्ही बाबा आता असं खचून न जाताना दादाचा प्रचार जोमात करा म्हणे, आणि जोमात करा आणि प्रचार चालू ठेवा, कारण की दादाला खरी श्रद्धांजली आपण निवडून आल्यानंतरच मिळणार आहे. ते काय झालं, दादाचे जे कार्य आहे ते आपण अपूर्ण ठेवू शकत नाही आणि दादाचं कार्य म्हणजे आपण जे निवडून आल्यानंतर जे दादाचं कार्य जे पूर्ण होईल ते आपल्याला खरी श्रद्धांजली म्हणून दादाला आम्ही समर्पित करू. आम्ही थोडं आता खचलेलो आहे, कारण की दादा छत्रछाया आमच्या डोक्यावरून गेलेली आहे सर. आणि झालं एक असं का दादा आपल्या महाराष्ट्राचे खरं म्हणजे खरंच नेते होते.
बाकीचे नेते आम्ही आता दुसऱ्या पक्षाला काही नाव वगैरे ठेवीत नाही, कारण की जसे त्याचे कामं चालू राहणार आहे. पण दादा हे राष्ट्रवादीचे खरंच दादा होते. दादाचा वादा एक नंबर एक, जशी आपण म्हणतो ना, दादाची बोली म्हणजे एक बंदूकची गोळीच होती. दादा जे बोलले आणि ते पूर्ण त्यांचं आश्वासन म्हणजे ते पूर्णच करायचे. त्याच्यामुळे काय झालं सर, आता आम्हाला थोडंफार तरी जनतेने मतदान द्यावं हीच आम्हाला इच्छा आहे.
नक्की दादाचे स्वप्न जर साकार करायचे असतील तर राष्ट्रवादीचे उमेदवार हे निवडून द्यावं असं देखील आव्हान या ठिकाणी. शेवटचा प्रश्न माझ्या उमेदवारासाठी या ठिकाणी राहणार आहे. काय असं वाटतं की तुम्ही जर निवडून आलात तर असं दादाचं पहिलं काम काय आहे तुम्ही ते करणार?
दादाचं पहिलं काम मुलांना शिक्षण, गोरगरिबाला कामं, ज्या मुलांना कामाची सुविधा नाही आहे त्या मुलांसाठी कामं मिळावा अशी माझी विनंती आहे. आणि महिलांना सुद्धा काहीतरी घरी बसून उद्योग भेटला पाहिजे ही माझी विनंती आहे.
ओके, नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर हा जे गोलटगाव असेल, हा जो परिसर आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक जे आहेत या MIDC Chandrapur या ठिकाणी कामाला, मात्र त्यांना स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, हाताला काम मिळालं, महिलांना हाताला काम मिळालं पाहिजे. तर हे यांना हाताला जर निवडून आले तर हे जर काम करू शकले तर हीच खरी श्रद्धांजली जी आहे तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना होईल आणि दाजी स्वप्न जे आहे हे पूर्ण या ठिकाणी करेल असा विश्वास जे आहे उमेदवाराकडून या ठिकाणी साकार सांगण्यात आलेला आहे. मात्र महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गोलटगावमध्ये तयारी करण्यात आलेली होती, मोठ्या सभा घेण्याची तयारी करण्यात आलेली होती. मात्र ही अशी घटना घडली आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे निघून गेले आणि त्यानंतर हे सगळे प्रचार जो होता राष्ट्राच्या थांबण्यात आलेला आहे. मात्र महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की जर दादांचे स्वप्न जर पूर्ण करायचे असतील तर या त्यांच्या विचारातून आणि त्यांच्या कार्यातून हे पूर्ण होतील आणि म्हणून नागरिकांनी मतदार राजांनी मतदान द्यावं असं देखील आवाहन या ठिकाणाहून करण्यात आलेलं आहे. Story.comसाठी मी देवराज राय, छत्रपती sambhajinagar, गोलटगाव.